Hi student, Bhavna Jadhav Classes तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बघा, चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. तर बघा, आपण B.Com 3rd year semester 5 यामधील जो काही तुमचा मॅनेजमेंट अकाउंटिंग हा विषय आहे त्यातील आपण प्रकरणाचा प्रॉब्लेम तसेच पूर्ण स्वाध्याय आपण पाहत आहोत. तर बघा, बँकिंग अँड फायनान्समध्ये किती प्रकरणं आहेत तर ते मी तुम्हाला मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि त्याचा सिलेबससुद्धा मी शॉर्ट व्हिडिओमध्ये अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बँकिंग, इंट्रोडक्शन टू बँकिंग या प्रकरणातील ज्या नोट्स आहेत तर त्या अभ्यासणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनेजमेंट अकाउंटिंग यामधील चॅप्टर 3 कॅश फ्लो स्टेटमेंट तर हे आज पाहणार आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॅश फ्लो स्टेटमेंटचा जो काही फॉर्मॅट आहे तर तो कशा पद्धतीने असणार आहे तर तो आज आपण अभ्यासणार आहोत. तर बघा, फॉर्मॅट अभ्यासण्याआधी तुम्ही हा फॉर्मॅट लिहिण्यासाठी वही घेऊन सुद्धा बसू शकतात किंवा व्यवस्थितपणे समजून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही लिहून घेऊ शकतात. तर बघा, कॅश फ्लो स्टेटमेंट याचा जो फॉर्मॅट असणार आहे तर तो कशा पद्धतीने असणार आहे. बघा, फॉर्मॅट प्रिपेअर करत असताना cash flow statement as -3 अशा पद्धतीने तुम्हाला वरती हेडिंग लिहिणं आवश्यक आहे. तर याचा फॉर्मॅट अतिशय सोपा आहे, पर्टिक्युलर रुपीज रुपीज. तर बघा, यासाठी तुम्हाला कॅश फ्लो स्टेटमेंट तयार करत असताना तुम्हाला काय घ्यायचं आहे, पहिल्यांदा cash flow from operating activities. तर तुम्हाला या प्रकरणामध्ये कॅश फ्लो स्टेटमेंटमध्ये तुम्हाला 4 ॲक्टिव्हिटीज असणार आहेत. तर पहिली ॲक्टिव्हिटी आहे ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटी. तर ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीमध्ये काय येणार आहे तर बघा, ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीमध्ये ज्या काही तुमचा नेट प्रॉफिट आहे तर आपला हा प्रॉब्लेम आपण नेट प्रॉफिटने स्टार्ट करत असतो. तुमचा जो नेट प्रॉफिट आहे तर तो तुम्हाला इथे लिहून घ्यायचा आहे. तर नेट प्रॉफिट तुम्ही पहिल्यांदा इथे लिहून घ्या. तर पहिल्यांदा अशी हेडिंग टाका, cash flow from operating activities. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट डायरेक्ट आउटर कॉलमला याची रक्कम लिहून घ्यायची आहे. त्यानंतर net profit before tax and extraordinary items. Net profit लिहून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ॲड नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेस, जे काही एक्सपेन्सेस आहेत तर ते तुम्हाला कुठे ॲड करायचे आहेत नॉन ऑपरेटिंग एक्सपेन्सेसमध्ये. तर याच्यामध्ये काय काय येणार आहे तर depreciation, loss on sale of asset, provision for taxation, discount on issue of share written off. जे तुमचे एक्सपेन्सेस आहेत तर ते तुम्हाला इथे ॲड करायचे आहेत, लेस करायचे नाहीत. तर जे एक्सपेन्सेस आहेत ते ॲड करायचे आहेत. आणि त्याच्यानंतर लेस नॉन ऑपरेटिंग इन्कम. तर नॉन ऑपरेटिंग इन्कममध्ये काय लेस करायचं आहे तर बघा, profit on sale of asset, जो काही तुमच्या असेटवरती सेल झालेला आहे तर ते तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. तर इथे मी कंसामध्ये का लिहिलेलं आहे, जे जे तुम्ही कंसामध्ये घेतलेलं आहे ते तुम्हाला समजून जाईल की हे मायनसमध्ये घेतलेलं आहे, म्हणजेच लेस करायचं आहे. त्यानंतर इन्कम फ्रॉम इन्व्हेस्टमेंट, हे झाल्यानंतर हे लेस करा, हे ॲड करा. त्याच्यानंतर ॲड करून आलेल्या आन्सरला operating profit before changes in working capital हे नाव द्या. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ॲड काय करायचं, जेव्हा तुमचं before changes in working capital येईल तर ते तुमचं इन्क्रीज इन करंट लायबिलिटी याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर जेव्हा तुमच्या करंट लायबिलिटी इन्क्रीज झाल्या असतील तर तुम्हाला ॲड करायचे आहेत, डिक्रीज झाले असतील तर तुम्हाला लेस करायचे आहेत. तर increase in current liability, decrease in current liability. आणि जेव्हा तुमची असेट इन्क्रीज झाली तर तुम्हाला लेस करायचं आहे आणि जेव्हा तुमची असेट ॲड करायचं आहे तर आपल्याला भेटेल cash generated from operating activities. त्याच्यानंतर जर तुम्हाला प्रॉब्लेममध्ये टॅक्स पेड दिलेला असेल तर हा तुम्हाला यातून लेस करायचा आहे. टॅक्स पेड लेस केल्यानंतर जी काही अमाऊंट भेटते तर ती अमाऊंट आहे आपली net cash flow from operating activities. त्याच्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटीज आहे ती म्हणजे तुम्हाला चार ॲक्टिव्हिटीज आहेत. पहिली आहे ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीज, दुसरी आहे इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीज, तिसरी आहे फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीज आणि चौथी आहे, सॉरी, तुम्हाला तीनच ॲक्टिव्हिटीज आहेत. तर यामध्ये बघा, second activities cash flow from investing activities. तर यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी ॲड करायचं आहे. काय ॲड करायचं आहे तर सेल ऑफ फिक्स्ड असेट. तर फिक्स्ड असेटवरती कितीचं सेल झालेलं आहे तर ते तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. Sale of long term investment ते सुद्धा ॲड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इंटरेस्ट रिसिवड ऑन इन्व्हेस्टमेंट, त्यानंतर डिव्हिडंट रिसिवड हे सुद्धा तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा, याच्यातून ॲड करून झाल्यानंतर लेस करायचं आहे. परचेस ऑफ फिक्स्ड असेट, कितीचं परचेस केलेलं आहे. Purchase of long term investment, investment कितीचे आपण सेल केलेले, परचेस केलेले आहेत तर ते तुम्हाला पूर्ण लेस करून घ्यायचं आहे.
तर जे तुमचे इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीज आहे तर त्यामध्ये पूर्ण फिक्स्ड असेट येणार आहेत, हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ज्या काही तुम्हाला प्रॉब्लेममध्ये फिक्स्ड असेट दिलेले असतील तर ते सगळं तुमच्या इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये येतील. हे सर्व लेस करून झाल्यानंतर net cash flow from investing activities हे आपल्याला भेटेल. त्याच्यानंतर तिसरी मेथड आहे ती कोणती, तर cash flow from financing activities. तर फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीज म्हणजे काय येणार, तर जे तुमची लायबिलिटीमध्ये डिव्हिडंट असेल, इंटरेस्ट असेल, शेअर कॅपिटल असेल, प्रीमियम असेल, लोन असेल, तर हे तुम्हाला फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये येणार आहेत. तर यामध्ये ॲड करा इश्यू ऑफ शेअर कॅपिटल, कितीचं कॅपिटल इश्यू झालेलं आहे तर ते ॲड करायचं आहे. इश्यू ऑफ शेअर प्रीमियम, त्याच्यानंतर issue of debenture, loan taken हे ॲड करायचं. त्याच्यानंतर यातून लेस करायचं आहे redemption of preference share, redemption of debenture, repayment of loan, interest paid, dividend paid हे सर्व लेस करून झाल्यानंतर net cash flow from financing activities हे आपल्याला भेटेल. तर बघा, जेव्हा केव्हा आपल्याला प्रॉब्लेममध्ये कॅश दिलेली असते, जेव्हा कॅश डिक्रीज झालेली असते, तर बघा जेव्हा तुमची कॅश ही डिक्रीज झालेली असते तर तेव्हा तुमचा आन्सर तुम्हाला लगेच इथे दिसणार आहे, डिक्रीज झालेली आहे की इन्क्रीज झालेली आहे. प्रॉब्लेममध्ये जर बघा तुम्हाला कॅशचं बॅलन्स दिलेला आहे, करंट बॅलन्स आहे 10,000 आणि प्रिव्हियस इयरचं बॅलन्स आहे 12,000, तर कितीने डिक्रीज झालेलं आहे, तर 2,000नं. तर 2,000 हे डिक्रीज झालेलं आहे, तर तुमचं आन्सर इथे येईल 2,000. तर बघा इथे तुमचं net cash flow from financial activities भेटेल. तर तुम्हाला इथे डिक्रीज झालेला आहे का इन्क्रीज झालेला आहे ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. आणि cash and cash equivalents at beginning of the year, जे तुमचं बिगिनिंगचं जे तुमची अमाऊंट आहे कॅशची तर ती तुम्हाला ॲज it is इथे लिहून घ्यायची आहे. त्याच्यानंतर cash and cash equivalents at the end of the year, म्हणजे जी तुमची करंट इयरची कॅश आहे तर ती तुम्हाला इथे लिहून घ्यायची आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला प्रॉब्लेममध्ये करंट इयरचं बॅलन्स 7,000 दिलेला असेल आणि प्रिव्हियस इयरचं बॅलन्स जर 10,000 दिलेला असेल तर तुम्ही ते डिक्रीज झालेलं आहे का इन्क्रीज झालेलं आहे तेव्हाच आपल्याला आन्सर कळतं. जेव्हा तुमचं शेवटी जे तुमचं कॅशची अमाऊंट आहे ती शेवटी तुम्हाला भेटणारच आहे, तेव्हा तुमचा प्रॉब्लेम बरोबर आहे असं तुम्हाला समजून येईल. तर बघा, यामध्ये एक फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. तर तो फॉर्म्युला कोणता असणार आहे तर ड्रॉविंगचा. तर ड्रॉविंगचा फॉर्म्युला आहे opening capital plus net profit minus closing balance. तेव्हाच आपल्याला ड्रॉविंगची अमाऊंट भेटेल. तर बघा, ड्रॉविंग हे आपल्याला कधी लागेल, जेव्हा त्याने पर्सनल यूजसाठी जर घेतलेलं अमाऊंट असेल यातील, तर तेव्हा आपल्याला हा drawing opening capital plus net profit minus closing balance हे करून आपल्याला ड्रॉविंग घ्यायचं आहे. आणि ड्रॉविंग हे तुम्हाला फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमधून लेस करून घ्यायचं आहे. तर बघा, यामध्ये हा फॉर्म्युला लक्षात ठेवायचा आहे. अतिशय सोपा हा फॉर्मॅट आहे. यात काही अडचण असेल किंवा समजलं नसेल तर तुम्ही विचारू शकतात. त्याचबरोबर यामध्ये लक्षात ठेवायच्या दोन गोष्टी आहेत. तर काय, तर बघा, करंट असेट इन्क्रीज झालं की तुम्हाला लेस करायचं आहे आणि जेव्हा कधी करंट असेट डिक्रीज होतील तर तेव्हा तुम्हाला ते ॲड करायचं आहे. आणि कॅश फ्लो फ्रॉम इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये काय येणार आहे, तर तुमच्या प्रॉब्लेममधील ज्या काही फिक्स असेट आहेत तर ते तिथे येणार आहेत. आणि कॅश फ्लो फ्रॉम फायनान्सिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये जे तुमची लायबिलिटी आहे, जे लायबिलिटीमधील जे करंट असेट आहेत तर ते तुम्हाला इथे घ्यायच्या नाहीत. तर बघा, जे तुम्हाला लायबिलिटीमध्ये दिलेले जाईल issue of debenture, loan taken, तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. आणि ज्या तुमच्या करंट लायबिलिटी किंवा असेट आहेत तर ते आपण इथे वर्किंग कॅपिटल कॅल्क्युलेट करत असताना इथे घेत असतो, तर इथेच तुम्हाला घ्यायचं आहे. ते कुठे, तर ऑपरेटिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये. इन्व्हेस्टिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये फक्त फिक्स असेट घ्यायचं आहेत आणि फायनान्शिंग ॲक्टिव्हिटीजमध्ये लायबिलिटीमधील जे करंट असेट नाही तर जे इश्यू ऑफ डिबेंचर, शेअर आहेत तर हे तुम्हाला घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा असेट परचेस होतं तेव्हा आपण लेस करायचं आणि जेव्हा असेट सेल होते तेव्हा ती आपल्याला ॲड करून घ्यायची आहे. एवढंच तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जर यात काही समजलं नसेल तर तुम्ही डबल एकदा विचारू शकतात. पूर्ण फॉर्मॅट मी तुम्हाला लिहून दाखवलेला आहे, तर पूर्ण तुम्ही अशाच पद्धतीने तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकतात. तर बघा, जे काही मी कंसामध्ये कंस करून जे तुम्हाला इथे अमाऊंट सांगितलेली आहे तर ती तुम्हाला समजण्यासाठी जेव्हा आपण कंस करतो म्हणजे तुम्हाला समजेल की इथे तुम्हाला लेस करायचं आहे. आणि जी पॉझिटिव्ह असणार आहे त्याला आपण कंस केलेला नाही, हे प्लसमध्ये असणार आहे, हे तुम्हाला लवकर समजून येईल. तुम्हाला हा फॉर्म्युला माहिती असणं आवश्यक आहे. तर कोणता, तर बघा, फॉर्म्युला म्हणजे प्लस प्लस काय होतं तर प्लस होतं, प्लस मायनस काय होतं तर मायनस होतं, मायनस मायनस काय होतं प्लस होतं आणि मायनस प्लस काय होतं तर मायनस होतं. तर हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. तर यामध्ये तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. आणि इन्क्रीज केव्हा झालं, डिक्रीज कधी झालं, तर लायबिलिटी डिक्रीज झालं की तुम्हाला लेस करायचं आहे, इन्क्रीज झालं की ॲड करायचं आहे. करंट असेट इन्क्रीज झालं की लेस करायचं आहे आणि डिक्रीज झालं की ॲड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा कॅश फ्लो स्टेटमेंट जो आहे याचा फॉर्मॅट मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कॅश फ्लो स्टेटमेंट यामधील प्रॉब्लेम 1 अभ्यासणार आहोत. जर चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून यापुढील येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहील. त्यामुळे तुम्ही माझा कोणताही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.